रुग्णसेवेचा दर्जा सुधारण्यासाठी आणि रुग्णांच्या उपचाराबाबत वाढत्या गरजा पूर्ण करण्यासाठी शासकीय वैद्यकीय रुग्णालयातील जुन्या 5 आणि 6 नंबर वॉर्ड पाडून नव्याने 100 खाटांचे सुसज्ज असे नर्सिंग होम उभारण्याची टास्क फोर्स यांनी शिफारस केली आहे. यामध्ये सर्व शासकीय सुविधा उपलब्ध असणार असून विविध मान्यता घेण्यासाठी पुढे प्रस्ताव पाठवला जाणार असल्याची माहिती घाटीचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी शुक्रे यांनी दिली आहे.
घाटी रुग्णालयातील रुग्णसेवेचा दर्जा वाढवण्यासाठी, त्याचप्रमाणे ही संस्था 70 वर्षे इतकी जुनी आहे, त्यामुळं वाढत्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आमच्याकडं ह्या गरजा भागवण्यासाठी एक नवीन नर्सिंग होम जे 100 खाटाचं असेल, वातानुकूलित असेल आणि त्यामध्ये ज्या विविध योजना आहेत शासनाच्या, त्यामध्ये जसं की महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी योजना व इतर योजना, त्याचा फायदा लोकांना मिळावा आणि त्या योजनेतून होणारा जो निधी आहे त्याच्यातला 50% निधी हा आपल्या रुग्णांना औषधी, सर्जिकल, रसायनं घेण्यासाठी होईल. त्यामुळं रुग्णसेवेचा दर्जाही वाढेल आणि आपल्याला एक चांगलं सुसज्ज नर्सिंग होम या ठिकाणी उभं राहील अशी शिफारस आपल्याकडं जो नव्यानंच टास्क फोर्स स्थापन झालेला आहे त्या टास्क फोर्सनं सुचवल्याप्रमाणे होईल. टास्क फोर्सनं यापेक्षा अनेक काही सुधारणाही सुचवलेल्या आहेत, परंतु सर्वात महत्त्वाची ही सूचना जी होती ती आपण स्वीकारलेली आहे. आणि सध्याचा जो जुना वार्ड होता 5 नंबर आणि 6 नंबर, तर त्या ठिकाणी ते वार्ड डिमॉलिश करून त्या ठिकाणी ही नवीन बिल्डिंग उभारेल. त्यासाठी लागणारी जी प्रशासकीय मान्यता असेल, त्या ठिकाणी आर्थिक मान्यता असेल, वित्तीय मान्यता असेल, त्यासाठी आम्ही बांधकाम विभागाकडून जर आम्हाला अंदाजपत्रक प्राप्त झालं तर ते आम्ही मान्यतेसाठी पाठवणार आहोत.